यवतमाळमध्ये आघाडीत बिघाडी, तुझे माझे जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, नगर परिषदेच्या आखाड्यात महाभांडण जोरात. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावरती महाविकास आघाडीत सावळा गोंधळ निर्माण झाला असून जागा वाटपावरून सुरू झालेल्या वादाचे रूपांतर आता महाभांडणात झालेले आहे. आघाडीतील घटक पक्षामधील मतभेद एकीकडे तर दुसरीकडे शिवसेना उबाठा गटामध्ये दोन तटामुळे राजकारण आता चांगलेच तापलेले आहे. सेनेचे समन्वयक संतोष ढवळे काँग्रेससोबत जाण्यासाठी आग्रही आहेत, तर दुसरे समन्वयक राजेंद्र गायकवाड यांनी नगराध्यक्ष आणि किमान 30 जागा द्या, अन्यथा स्वबळावरती लढू असा थेट अल्टिमेट दिलेला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत काहीतरी जुळेल अशी अपेक्षा असली तरी सध्या आघाडीत अक्षरशः भस्मासूर नाचत असून तुझे माझे जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी विचित्र स्थिती निर्माण झाली. या राजकीय गदारोळात राजेंद्र गायकवाड यांनी आमदार बाळासाहेब मानकर आणि काँग्रेस नेते बाळासाहेब मागुळकर यांच्यावरती रावण अभी जिंदा है अशा शेलक्या शब्दामध्ये टीकास्त्र सोडले. विधानसभेत मदत करूनही आता काँग्रेस आमची ताकद विचारत असेल तर हे खपवून घेतले जाणार नाही असा इशारा देत गायकवाड यांनी शहरातील रस्ते आणि कचऱ्याच्या प्रश्नावरून सत्ताधाऱ्यांना धारेवरती धरलेला आहे. आणि विशेष म्हणजे संतोष ढवळे यांनी शिवसेनेचे उमेदवार काँग्रेसच्या चिन्हावर लढवल्याचा गंभीर आरोप करत गायकवाड यांनी नगराध्यक्ष पदासाठी उच्चशिक्षित कुमारी वैष्णवी नरेश कोवे यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे आता आघाडी तुटणार की शेवटच्या क्षणी तह होणार याकडे संपूर्ण यवतमाळचे लक्ष लागून राहिलेले आहे. Deepak Yangad, star Maharashtra news, Yavatmal.
आमदारांना आपण निवडून दिलं. त्यानंतर आता जेव्हा युतीची बोलणी झाली तर अनपेक्षित आम्हाला धक्का बसला की त्यांनी आम्हाला प्रश्न असा केला की तुमची तालुक्यात संघटना आहे का? आणि ज्यावेळेला समजा आपण त्यांना काही माहीत नाही का संघटना किती आहे काय, आणि त्याच्यासाठी शिवसेने किती झटले माहीत नाही का? परंतु स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी ते त्यांच्या भूमिकेत फिट ठीक असतील, त्यांना पक्ष वाढवायचा असेल, अरे पण महाविकास आघाडी यांची आपण यांच्यामुळे निवडून आलो हे सर्व माहीत असताना त्यांनी असं बोलायला नको होतं आणि ती ठिणगी पडली. म्हणजे युतीचं बोलणीमध्ये खडा पडण्याचं कारण ती सुरुवात तिथून झाली. तरीसुद्धा आम्ही नरमाईने घेतलं. आमचे खासदार संजयभाऊ देशमुख यांनी विनंती केली की जाऊ द्या, सोडून द्या ते आणि पुनश्च करा. त्याच्यामुळे आपण पुनश्च बोलणीला सुरुवात केली, परंतु शेवटपर्यंत ताठर भूमिका कायम राहिल्यामुळे ही युती तुटली आणि शिवसेनेचे लोक उभे आहेत.
पुन्हा आपला लढा जो आहे नगरपालिकेचा हा भाजप.
म्हणून जर समजा पक्षाशी बेईमानी करत असतील तर आता आपण पाहिलं आहे की ही लागण इतर पक्षात होती ती त्यांनाही झालेली दिसते. ते निवडणुकीनंतर ठरवू त्यांचं काय करायचं.
नेमकं कुठल्या प्रभागात त्यांनी कोण्या पक्षाच्या याच्यावर उमेदवार दिले आहे?
त्यांनी प्रभाग 8 आणि प्रभाग 11, बरोबर, प्रभाग 11 आणि 8 आणि 11 दोन ठिकाणी दिले आहे त्यांनी उमेदवारी.
ओके.
काँग्रेसने सुद्धा घराणेशाही आणि भाजपने सुद्धा घराणेशाही.
वरतं घे.
शिवाजीराव मोघे यांची सून इथे उभी आहे काँग्रेसतर्फे आणि विद्यमान मंत्री अशोक उईके यांची मुलगी जी खरं तर नागपूरला असते, म्हणजे कुठे कोर्टात आहे आता सरकारी वकिलांनी तिला उभं केलेलं आहे. म्हणजे घराणेशाही त्यांच्यामध्ये आहे आणि घराणेशाहीचा वारसा ते घराणेशाहीचा वारसा ते सर्व चालवत आहेत. आणि एका बाजूला आम्ही वैष्णवी कोवे तुम्ही पाहिलं आहे की एक आता UPSCची तयारी करणारी मुलगी, परंतु राजकारणामध्ये आरक्षण असल्यामुळे आदिवासी मुलगी शिवसेनेकडून उभी आहे आणि एक या शहराला एक चांगलं वैभव देण्यासाठी हा प्रयत्न तिचा आपण आता बोलण्यातून बघितला तर आमचं हेच म्हणणं आहे की आम्ही चांगल्या प्रकारे लढत देऊ आणि इथे विजयी होऊ.
काँग्रेस.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.